बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यातच महिला आणि पुरुषांमध्ये जोरदार हाणामारी झाली असल्याची घटना समोर आली आहे. बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडा येथील श्रीकृष्ण इस्टेटमधील रहिवाशांमध्ये ही हाणामारी झाली आहे.
थांब थांब, हे मारतायत आम्हाला. हे बघा, पोलीस स्टेशन मध्ये पोलिसांनी बोलवून आम्हाला मारलेलं आहे. पोलीस पोलिसांना सहकार्य करताय, पोलिसांना सहकार्य करताय. पोलीस बघा आमच्या बहिणीला मारतायत आणि पोलीस स्वतः सहकार्य करताय. सगळ्यांनी बोलवून.
या सोसायटीमधील रहिवासी विजय देशमुख हे आपल्या परिवारासह गेली अनेक वर्षांपासून या सोसायटीमध्ये राहत आहेत. सोसायटीचे अध्यक्ष आणि इतर सदस्य यांनी आपली फसवणूक केल्याचा आरोप करत देशमुख यांनी सहाय्यक निबंधक कार्यालयात तक्रार दाखल केली असताना चौकशीअंती सहाय्यक निबंधक यांनी सोसायटीची कार्यकारिणी रद्द करून सोसायटीमध्ये प्रशासकाची नेमणूक केली होती. याचाच राग मनात धरून देशमुख हे बाहेरगावी गेले असताना दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी देशमुख यांच्या साडेचार वर्षांच्या मुलाचा सांभाळ करत असलेल्या त्यांची बहीण स्नेहल दळवी यांना सोसायटीमध्ये येण्याची बंदी करण्यासाठी विजय देशमुख यांच्या पत्नी आणि बहीण स्नेहल दळवी यांच्या विरोधात बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यावेळी बदलापूर पश्चिम पोलिसांनी विजय देशमुख यांना देखील पोलीस ठाण्यात बोलावून घेतले. यावेळी सोसायटीमधील सर्व महिला आणि पुरुष रहिवासी यांनी देशमुख परिवाराबाबत अपशब्द बोलण्यास सुरुवात केल्याने स्नेहल दळवी यांनी व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यास सुरुवात केली असताना त्यांच्या हातातून मोबाईल खेचून त्यांना मारहाण करण्यात आली. यात स्नेहल दळवी यांची दोन बोटे फ्रॅक्चर झाली असल्याचे समजते, तर हाणामारीत देशमुख यांच्या साडेचार वर्षांच्या मुलाला देखील दुखापत झाली असल्याचे देशमुख यांनी सांगितले आहे. याबाबत सोसायटीमधील सर्व सदस्य यांच्या विरोधात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल थोरवे यांनी दिली आहे.
काय करताय? करू दे, करू दे. इथं पण कॅमेरे आहेत सगळे.
हा, ठीक आहे ना, मग करू शकतो ना मी व्हिडिओ रेकॉर्डिंग. व्हिडिओ रेकॉर्डिंग का नाही करू शकत? व्हिडिओ रेकॉर्डिंग करू शकतो, आमचा अधिकार आहे. आम्ही प्रशा आम्ही तक्रार कानूनी चाललोय. आमचा प्रशासक सोबत आमचा प्रशासक बसवलाय आम्ही.
आणि पहिली गोष्ट ऐका, तुम्ही आमचं ऐकून घेत नाही आहे. आमचं पण म्हणणं आहे का?
तुमच्या विरुद्ध तक्रार आहे.
असू द्या ना, पण तक्रार खोटी आहे.
ही लोक एवढी
अहो, येऊ द्या, शंभर जरी माणसं आली तरी चुकीची तक्रार चुकीची असते ना. पहिली गोष्ट समजून घ्या, ऐकून घ्या. पाणी सोडणं हे मेंबरचं काम नाही आहे. आमच्याकडे सेक्युरिटी आहे, सेक्युरिटी पाणी सोडतोय. उलट तो आम्हाला
सेक्युरिटी पाणी सोडतोय, आले को आम्ही आम्हाला अरेस्ट करतायत, आम्हाला अरेस्ट करतायत. पण आम्हाला अथॉरिटी आहे ना, अथॉरिटी आहे ना, आम्ही कॅमेरा खोलू शकतो ना अप्पा.
तक्रार करा, आमच्याकडे लिहून घ्या की बाबा आम्ही कॅमेरा शूटिंग करतो, आमच्यावर केस टाका तुम्ही. हा, ठीक आहे, तू ते रेकॉर्डिंग कर, हरकत नाही. जे होईल ते आपण बघू ना, आपण पण जाऊ ना कमिशनर.
नमस्कार, माझं नाव विजय देशमुख. मी कृष्णा इस्टेट हेंद्रेपाडा इथे राहतो. आमच्या सोसायटीमध्ये मागील पाच सहा महिन्यापासून प्रशासक नेमलेला आहे. सोसायटीच्या भोंगळ आणि मनमानी कारभारामुळे हे सिद्ध झाल्यामुळे त्यांचं निलंबन होऊन प्रशासकाची नेमणूक झालेली आहे आणि तेव्हापासून जे काही काम आहे ते प्रशासक बघत आहेत. पण आमच्या सोसायटीमध्ये गेल्या तीन चार दिवसापासून सेक्युरिटीने अचानक काम सोडून गेल्यामुळे त्याचं कारण मलाही माहिती नाही काय आहे आणि पाण्याचा प्रश्न गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. त्या दरम्यान मी चोवीस तारखेपासूनच मी आणि माझी पत्नी कामानिमित्त बाहेर होतो. त्यावेळेस माझ्या मुलाला सांभाळण्यासाठी माझ्या बहिणीला मी माझ्या घरी बोलवलं होतं. आम्ही इथं नसतानाच हे सगळं प्रकरण घडलेलं आहे की त्यांनी सांगितलं की पाण्याला जबाबदार मी आहे असं सगळ्या महिलांना भडकवून आमच्या सोसायटीचे जे एक्स चेअरमॅन आणि सेक्रेटरी मिस्टर पांडे यांनी सर्व महिलांना भडकवून पोलीस स्टेशनला घेऊन गेले की पाणी जे नाही आहे याला फक्त देशमुख जबाबदार आहे असं म्हणून त्यांची दिशाभूल केलेली आहे आणि त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेले. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांनी माझी तक्रार द्यायचा प्रयत्न केल्यावर पोलीस स्टेशनमधून मला आम्ही रात्री त्या दिवशीच आलो होतो साडेदहा अकरा वाजता. आम्हाला आलेलं बघून या लोकांनी जाणून बुजून हे सगळं घोळका करून तिकडे जाऊन तक्रार केली. पोलीस स्टेशनमधून मला फोन आला की तुम्ही ताबडतोब पोलीस स्टेशनला या, तुमच्या विरुद्ध महिलांनी तक्रार केलेली आहे. तर मी म्हटलं तक्रारीचा प्रकार मला सांगण्यात यावा. तर ते म्हणाले तसं काय नाही, तुम्ही ताबडतोब इथं तुम्हाला यावं लागेल. तरी मी फोर्स केल्यावर ते मला म्हणाले की नाही, तुमच्यावर पा पाण्यासंबंधात महिलांनी तक्रार केली. तर मी म्हटलं पाण्याचा आणि माझा काही संबंध नाही आहे, सोसायटीवर प्रशासक असल्यामुळे त्यांनी त्यांना विचारावं. ते म्हणाले नाही, तुम्ही आता इथं या, नाही तर आम्ही पोलीस स्टेशनला पोलीस स्टेशनमधून तुमच्या घरी आम्ही पोलीस पाठवू आणि तुम्हाला घेऊन येऊ. म्हणून मी त्यांना मान देण्यासाठी बोललो ठीक आहे, मला अर्जंट माझ्याही घरी पाणी नाही आहे आणि माझ्या भा मेवण्याची पण तब्येत बरोबर नाही, आम्ही चाललो होतो सहपरिवार, मग आम्ही तुम्ही म्हणता आम्ही पोलीस स्टेशनला येतो. तर ते म्हणाले ठीक आहे, पाच मिनिटासाठी तुम्ही या. तिकडे गेल्यावर बघितलं तर सगळा घोळका जमलेला होता. मला एका साईडला घेऊन त्यांनी प्रश्न विचारायला सुरुवात केल्यावर मी त्यांना समजावून सांगितलं की पाण्याचा आणि माझा काही संबंध नाही, याला प्रशासक जबाबदार आहेत, या लोकांनी त्यांना विचारावा प्रश्न. या दरम्यान मला एकटं ठेवून माझ्या पूर्ण परिवाराला म्हणजे माझ्या बायकोला, माझ्या बहिणीला आणि माझ्या साडेचार वर्षाच्या लहान मुलाला त्यांनी जवळपास धक्का देतच बाहेर त्या घोळक्यासोबत सोडून दिलं. आणि तिकडे घोळक्यामध्ये माझ्या बहिणीने काहीतरी प्र पुरावा म्हणून त्या जसं शिवीगाळ करायला लागले की ह्यांच्यामुळे सगळा आम्हाला त्रास होतोय, जाणूनपूर्वक केलेली गोष्ट होती. तर ही शूटिंग करत असताना हिच्या हातातून मोबाईल, माझ्या बहिणीच्या हातातून मोबाईल खेचून माझ्या बहिणीला जबर मारहाण केलेली आहे, माझ्या वाईफवर पण मारहाण केलेली आहे, माझ्या लहान मुलाला धक्काबुक्की केलेली आहे. त्याच्यात माझ्या लहान माझ्या बहिणीच्या दोन्ही बोटांना दुखापत झालेली आहे, फ्रॅक्चर आलेलं आहे, तिच्या छातीत दुखायला लागलं, ती ग्रामीण पोल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे तिला.
त्या प्रशासकाचं नाव काय?
आणि नित्या विद्यान विद्यानंद तंत्रपाळे म्हणून प्रशासकांचं नाव आहे.
Ex chairman.
Ex chairman mister जा सुनील पवार.
पोलीस स्थानकाबाहेर नेमकं काय झालं?
आणि पोलीस स्थानकाबाहेर म्हणजे ही सगळी जी घटना मारामारीची घडलेली आहे त्या लोकांनी संबंधित घोळक्यांनी आणि यात पोलिसांचाही कुठेतरी सहभाग असल्याचा आम्हाला संशय आहे, कारण पोलीस कुठेही थांबवायला येत नव्हते. मी जाऊन त्यांना सांगितल्यावर पण ते कुठं थांबवायला आले नाही. जेव्हा ह्यांना मारून झाल्यानंतर त्यांनी फक्त नाटक करायचा प्रयत्न केला की आम्ही थांबवतोय म्हणून, पण तोपर्यंत माझ्या बहिणीला भरपूर मारहाण झालेला होता. आणि लेडीज कॉज हां लेडीज.
लेडीज कॉन्स्टेबल तेथे होते, त्यांच्या समोर हे घडलेलं आहे. आम्हाला ढकलत ढकलत आमच्यासोबत ती पण होती आणि एवढं प्रकरण हे झाल्याच्या नंतर, मारहाण झाल्याच्या नंतर ती आली. माझ्या अ, नंदेला एवढं मारल्याच्या नंतर ती आणि ते लोक मला पण पकडत होते जेव्हा मी यांना हे करत होती.
माझा हात पकडून त्यांना मारू दिला त्या लोकांनी, त्यांच्या समोर घडलेलं आहे.
आणि मी ह्याची आणि याची शूटिंग मी केलेली असताना पोलिसांनी मला मारताना माझ्या पण कानफडीत मारली, त्यावेळी माझा मोबाईल हातातून पडलेला आहे. त्याची शूटिंगसुद्धा मी मीडियाला देणार आहे.
एवढा लहान बाळाला पण त्या लोकांनी बघितलं नाही, एवढं छोटं बाळाला पण बघितलं नाही, त्याला बहुत ढकलत होती ती जिया, खेचडत खेचडत त्याला ढकलत होती. हा, एवढं तुम्ही एवढं स्थळाला कसे पोचू शकता? तुम्ही पण एक आय आहात ना, लहान मुलाला तरी सोडायचं होतं ना. नवरा आहे तर बायको आणि पोरगं येणारच ना. मी बाळाला सोडून कुठे जाऊ, कोणाकडे ठेवू, कोण होता?
आमच्या आमच्या सोसायटीमध्ये परप्रांतीयाचं प्रमाण जास्त असल्यामुळे मराठी माणसांनी इथं त्रास देण्याचा एक प्रकार चालू आहे. गेल्या पाच सात वर्षापासून आम्हाला तिथून घरं सोडून जा म्हणून आम्हाला धमकावण्यात येत आहे.
आजपर्यंत आम्ही लिगलीच गेलो आहे. चुकीचं घडतंय तर आम्ही करणार ना. आम्ही पण तिथे लोन भरून, मी किती कष्ट करून लोन भरते आणि आम्हाला कसली सुविधा नाही, काय नाही. काय विचारायला गेलं तर उलटं बोलायचे आम्हाला. म्हणून माझे हस्बंड काय बोलले, यांच्याशी काय वाद घालून फायदा नाही आहे, जे काय आपण लिगली जाऊया. आणि आम्ही रजिस्टरकडे फाईल केलं आणि त्यांची चूक होती म्हणून तर त्यांना निलंबित केलं ना. त्याच्यात आमची काही चूक आहे? आम आम्ही पर्सनली थोडी कोणाला काय केलं आहे, पण हे गोष्टी पर्सनली हे लोक नेत आहेत आणि आम्हाला मारहाण केलं.
कोणत्याही सोसायटीवर प्रशासक असा नेमला जात नाही ना, जेव्हा सोसायटीमध्ये काहीतरी घोळ झालेला असतो त्यामुळे प्रशासक नेमलेला असतो. पण तिथलच्या लोकांची ह्या लोकांनी दिशाभूल केली की प्रशासक आल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम सुरू झाले आणि याला फक्त हाच माणूस जबाबदार आहे, त्यात माझा काहीच संबंध नाही आहे. मी सोसायटीच्या कोणत्याच अफेअरमध्ये आणि तंतरपाळ्यांना पण जे आमचे प्रशासक त्यांना कधीच मी कोणत्याही गोष्टीसाठी जबरदस्ती करीत नाही. त्यांना मी ह्याच्यापूर्वी पण सांगितलं होतं की सदर सेक्युरिटी आम्हाला पण त्रास देते, यांना काढा म्हणून आम्ही दोन महिन्यापूर्वी पण त्यांना लेटर दिलेलं आहे.
पोलीस स्थानकात काय गुन्हा वगैरे दाखल आहे का?
पोलीस स्थानकामध्ये या संदर्भात गुन्हा दाखल झालेला आहे, पण अजून पण आम्हाला त्याची कॉपी देण्यात आलेली नाही आहे. इंटरनेट सेवा आठवड्यापासून बंद आहे असं त्यांचं म्हणणं असल्यामुळे आम्हाला टाळाटाळ करत आहेत आणि लवकरच आम्ही देऊ असं फक्त आम्हाला म्हणण्यात येत आहे.
काय मागणी काय असणार आहे पोलीस प्रशासनाकडे न्यायाची?
आम्हाला या संदर्भात न्याय मिळवून देण्यात यावा. हे जी खोटी तक्रार करून आम्हाला जे मारहाण केलं करण्यात आलेले आहे त्या संदर्भात आम्हाला इथलच्या जे काही स्थानिक जे आमचे नेते आहेत तसेच पोलीस प्रशासन आहे याला आमची मागणी आहे की आम्हाला याच्यातून आम्हाला कृपया आम्हाला न्याय मिळवून देण्यात यावा.
प्लीज.
धन्यवाद.
प्लीज माझी कृपा आणि माझा काही संबंध नसताना मला मुद्दामून टार्गेट केलं, कारण मी सत्याची बाजू घेऊन त्यांची शूटिंग करत होती. प्लीज माझ्याकडे पोलीस प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे की प्लीज मला याबद्दल न्याय मिळावा. बाकी आमची काही मागणी नाही. मला आणि माझ्या फॅमिलीला जी मारहाण झाली त्याच्यासाठी फक्त आम्हाला पोलीस प्रशासनाने मदत करावी आम्हाला न्याय मिळवण्यासाठी, हीच आमची इच्छा आहे, बाकी काही नाही. मी स्नेहल अनिल दळवी, मी राहते वालिवलीला, पण माझा भाऊ राहतो हेंद्रेपाड्यामध्ये. माझा भाऊ आणि माझी वहिनी हे चार पाच दिवसापासून बाहेर जाणार होते चार पाच दिवसासाठी, आणि त्यांचा साडेचार वर्षाचा लहान मुलगा आहे, त्याला घरी सांभाळण्यासाठी कोणीच नाही आहे, म्हणून मी त्यांच्याकडे राहायला चार पाच दिवसासाठी गेली होती. आणि मी पंचवीस तारखेपासून त्यांच्याकडे राहायला गेले आणि पाण्याचा प्रॉब्लेम हा सव्वीसपासून काहीतरी सुरू झाला आणि चार दिवस तर माझा भाऊ घरीच नाही, तो चोवीसपासून घरी नाही आहे. आणि पंचवीस तारखेपासून पाण्याचा प्रॉब्लेम सुरू झाला सोसायटीमध्ये. सेक्युरिटी हा पाण्याचं काम त्याचा अर्धवट सोडून तो निघून गेला आणि ह्यांच्या सोसायटी म्हणजे माझ्या भावाच्या विजय देशमुख यांच्या सोसायटीमध्ये हा प्रशासक नेमलेला आहे, त्याच्यामुळे पाण्याची जबाबदारी वगैरे जी काय आहे ती प्रशासकाची आहे की पाणी सोडायचं काय करायचं कसं. सेक्युरिटीवाला अर्धवट पाणी सोडून गेला तर कंप्लेंट सोसायटीवाल्यांनी प्रशासकाकडे करायला हवी होती.
पण त्यांनी जबाबदार माझ्या भावाला धरलं की माझ्या भावामुळे सेक्युरिटीवाला पाणी सोडून गेला, ह्याच्यामुळे आम्हाला पाणी मिळत नाही. आणि तीन दिवस ऑलरेडी आमच्याकडे पण पाणी नव्हतं, आमचे पण खाण्यापिण्याचे पण प्रॉब्लेम झाले, तेवढं पा जेवण बनवायलासुद्धा आमच्याकडे पाणी नव्हतं तरी. आणि शेवटी सत्तावीसला रात्री माझा भाऊ जेव्हा घरी आला चार दिवसानंतर, तेव्हा सोसायटीमधले सगळा जमाव, लेडीजचा सगळा जमाव खाली जमला होता. जसं त्यांनी माझ्या भावाला बघितलं की हा आला आहे, तसे ही लोकं सगळे पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यायला गेले. आणि रात्री अकरा वाजता पोलीस निरीक्षक तिथे कोण वरिष्ठ आहेत ते आम्हाला काही त्यांचं नाव माहीत नाही, त्यांनी आम्हाला अकरा वाजता फोन केला माझ्या भावाला की तुमच्या विरुद्ध कंप्लेंट केले, तुम्ही पोलीस स्टेशनला या. तर माझ्या भावाने विचारले की कशाबद्दल कंप्लेंट केले, तर नाही म्हणे चा पंचवीस तीस महिला तुमच्या विरुद्ध कंप्लेंट घेऊन आले की तुमच्यामुळे सोसायटीला पाणी पुरवठा बंद झाला आहे, तुमच्यामुळे सिक्युरिटीवाला पाणी सोडून गेला आहे. तर माझा भाऊ म्हणाला की आपल्या सोसायटीमध्ये प्रशासक आहे, पाण्याचा आणि माझा काय संबंध आहे, सेक्युरिटीवाला जर पाणी सोडून गेला आहे तर प महिलांनी स प्रशासकाकडे न कंप्लेंट करायला पाहिजे होती की आम्हाला पाणी येत नाही, त्याच्यासाठी मी जबाबदार कसा. तर तिथनं ते वरिष्ठ अधिकारी होते, ते त्याला अरेरावी करायला लागले की तू जास्त बोलू नको, सरळ इथे पोलीस स्टेशनला ये, नाही तर मी पोलीस घरी पाठवेन तुला घ्यायला. तसं माझा भाऊ बोलला ठीक आहे मी सकाळी येतो. नाही म्हणे मग तू आत्ताच यायचं नाही तर पोलीस पाठवतो. आणि मग माझा भाऊ निघाला. पण आम्हाला असं भी मनात भीती होती की हा जो जमाव जमला आहे लेडीजन, ते माझ्या काहीतरी भावाला जीवाचं म्हणजे त्याला मारहाण करतील तिथे मॉबमध्ये. म्हणून मी, माझी वहिनी आणि माझा भाचा आम्ही त्याला म्हणालो की तू एकटा जाऊ नको, आम्ही तुझ्याबरोबर येतो. म्हणून आम्ही सगळी फॅमिली त्याच्याबरोबर गेलो रात्री अकरा वाजता. पोलीस स्टेशनमध्ये जसं गेलो तसं त्या पोलिसांनी माझ्या भावाला आतमध्ये जबरदस्ती घेतलं आणि त्याला अरेरावी करायला लागले की अरे तू काय खूप शहाणा झालास का, तू खूप मोठा झालायस का, तू सगळ्या प सोसायटीवाल्यांना त्रास देतो. तर माझा भाऊ बोलला की कसला त्रास देतो मी, तर म्हणे तू पाणी बंद केलंस. तर माझा भाऊ म्हणाला की मी पाण्याचा आणि माझा काही संबंधच नाही आहे, की जेव्हा प्रशासक सोसायटीवर आहे ना कमिटी, तर माझा काय संबंध पाण्याचा, आणि सेक्युरिटीवाला पाणी सोडून गेला त्याच्यात माझा काय गुन्हा आहे, तुम्ही प्रशासकाकडे कंप्लेंट करा. तर पोलीस म्हणाले ते प्रशासक विशासक कोण आहे ते आम्ही त्यांना ओळखत नाही आहे, तूच ह्याला सगळ्या जबाबदार आहे. आणि असं म्हणून त्याच्यावर अरेरावी करून त्याला आतमध्ये घेतलं पोलीस स्टेशनला. आणि जी एक तिथे ज्या लेडी कॉन्स्टेबल होत्या त्या आम्हाला सगळ्यांना बाहेर काढायला लागल्या. तर आम्ही काय म्हणालो की माझा भाऊ आतमध्ये, माझी वहिनी बोलली माझे मिस्टर आतमध्ये, तर आम्ही इथेच थांबणार. ते म्हणाले नाही इथे नाही थांबायचं, तुम्ही बाहेर निघा. असं करून आम्हाला बाहेर काढलं आणि त्या मॉबमध्ये त्या मॉबबरोबर आम्हाला आतमध्ये सोडून दिलं बाहेर, पोलीस स्टेशनच्या बाहेर, म्हणजे आवारातच तिथे. आणि जसं आम्ही दोघीजणी आलो तसं त्या आतल्या ज्या बा मॉबमधल्या बायका होत्या त्या आम्हाला शिवागाळ करायला लागल्या की यांना सोडायचं नाही, खूप या लोकांमुळे आम्हाला त्रास झाला आहे, खूप आवाज वाढवतात, असं तसं आम्हाला शिव्यागाळ करायला लागले. खूप कायद्याने जातो हा, याला बघतो आता आम्ही कसा हा कायद्याने जातो ते, असं बोलत होते. तर मी व्हिडिओ शूटिंग करायला गेली की म्हटलं ही लोकं आम्हाला शिवागाळ करता, आम्हाला काहीतरी प्रूफ हवा, म्हणून मी त्यांची शूटिंग करत होती. तर त्याच्यामधले दोन बायका, ते मिसेस पांडे आणि मिसेस जिया, या माझ्या अंगावर धावून आल्या की तू शूटिंग का करते. मी म्हटलं आमच्या संरक्षणासाठी आणि प्रूफसाठी मी श हे करते, शूटिंग करते की तुम्ही आम्हाला कसे आम्हाला बोलता ते. तर तिने माझ्या हातातनं फोन काढून घेतला आणि त्यांच्यामध्ये एक जेंट्स होता चंदन, तो त्या महिलांना भडकवत होता की देखो वो शूटिंग कर रही है, उसके हाथ से मोबाईल ले लो. आणि त्या दोन बायका मिसेस पांडे आणि मिसेस जिया या दोघी माझ्या अंगावर धावून आल्या आणि त्यांनी माझा फोन खेचून घेतला आणि फोन फेकून दिला. तर मी तिला म्हटलं, तू माझा फोन का खेचायला गेली, का घेतलास तू माझा फोन, का फेकलास? म्हणून तिने पटकन माझ्या थोबाडीत मारली आणि माझे केस पकडले. तेवढ्यात मिसेस पांडे पण आली, तिने पण माझे केस पकडले आणि मला असं खाली वाकवलं दोघींनी मिळून. आणि जशी मी खाली वाकले तसे बाहेरच्या ज्या मॉबच्या ज्या बायका होत्या त्यांनी, पुरुष आणि बायका सगळ्यांनी येऊन मग वरनं मला मारलं. त्या मारहाणीमध्ये माझा पूर्ण हात फॅ हाताचं बोट फ्रॅक्चर झालं आहे. इथे कटिंग होऊन रक्तस्राव होत होता. रात्रभर माझ्या छातीत दुखत होतं.
फ्रॅक्चर कोणता बोट झाला तुमचा?
डा डाव्या हाताचा अंगठा आणि उजव्या हाताचं बोट फ्रॅक्चर झालं आहे माझं, त्यातनं पूर्ण रक्त येत होतं.
हं. हं.
मी ते तिथे पोलिसांना पण दाखवलं आणि हे सगळे पोलीस असताना पोलिसांच्या देखरेखीखाली आमच्यावर हल्ला झाला आहे हा.
हं.
आणि तिथल्या लेडी कॉन्स्टेबलने आम्हाला कुठलीच हेल्प नाही केली, नुसतं बघ्याची भूमिका घेतली.
हं.
जोपर्यंत सगळ्या जणी मारत नाही आणि ज्यावेळी सगळ्यांनी आम्हाला मारहाण केली तेव्हा फक्त नाटक करण्यापुरतं ते अरे बाजूला व्हा बाजूला केलं. तोपर्यंत मला, माझ्या वहिनीला आणि माझ्या भाच्याला मारहाण झाली होती. माझ्या साडेचार वर्षाच्या भाच्याला पण त्या लोकांनी मॉपने ढकलून दिलेलं. तो पडला होता, तो खाली पडलेला. जे एक लेडी त्याला उचलायला गेल्या त्या लेडीला पण त्यांनी मारहाण केली,
ह्याला माझ्या हातातनं खेचत होते.
खेचत होत्या त्याला आणि हिला पण मारहाण केली, मला पण मारहाण केली. पण ती पटकन, लहान मुलं होतं म्हणून ती पटकन बाजूला झाली आणि मॉबने माझ्यावर हल्ला केला. माझा पूर्ण हा बघा, तुम्हाला दिसत असेल बघा, जखमेतनं पूर्ण रक्तस्राव होत होता. मी तिथे यांना पण दाखवलं, पोलीस स्टेशनमध्ये पण दाखवलं की मला बघा किती लागलं, पूर्ण रक्त वाहत आहे. हा माझा हात फ्रॅक्चर आणि रात्रभर माझ्या छातीत दुखत होतं, मला चक्कर येत होती, माझ्या अक्षरशः डोक्याची हे जे असतं ते दुखत होते आणि केस ओढून ओढून. मग मी सकाळी इथे ग्रामीणमध्ये ॲडमिट झाले. मी दोन दिवस, आजचा दिवस आहे, मी ॲडमिट आहे इथे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.